तुमचा पेपर तयार आहे.
अरे वा वा. हा तिसरा माणूस कोण आहे?
कोण?
कोण काय?
हा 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 शंतनूचा मित्र आहे.
हा शंतनूचा मित्र आहे.
पहाटे तिथं अभ्यासाला आलाय.
हा हा
काय पहाटे केलेला अभ्यास चांगला लक्षात राहतो असं म्हणतात.
हा हा.
तुम्ही केला होता काय कधी अभ्यास?
काय
नाही.
काय हो, तुम्ही तिघे राहता इथे?
हा ठीक आहे जण.
चार कब्बशा कशा?
चार दोन कप चहा मला लागतो दररोज सकाळी, दोन कप चहा लागतो.
हम्म हम्म हा हा. होय काय? तुमचं म्हणजे आमच्या मंडळींसारखंच आहे म्हणायचं.
तुमच्या मंडळीचं असंच आहे.
<laughs> हा, हा.
इलाज आहे ना त्याला, इलाजच नाही.
हो. <laughs>
धनंजय माने इथेच राहतात का? ठक ठक.
अरे परशुराम, परशुराम, अरे ये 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 परशुराम, ये ये, अगदी वेळेवर आला. ये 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 ना ये. हा माझा मित्र.